खालून जमिनीतून उखडून वाहून गेलंय, त्याच्याबरोबर आमचं ठिबक पण गेलंय.
रविवारी रात्री आणि सोमवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. यासाठी आपण शेवगाव तालुक्यातील आखेगाव या गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन स्वतः पिकाची पाहणी केलेली आहे आणि यावेळेस आपण काही शेतकऱ्यांशीही हितगुज केलेलं आहे का काय नेमकं त्यांची परिस्थिती झाली आहे, काय त्यांचे नुकसान झालेले आहे. तर आपल्या बरोबर आहेत काही शेतकरी. सर, मामा, तुमचं नाव?
एकनाथ कुंडीराम पायगन, राहणार आखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. सोमवारी पहाटे भरपूर पाणी आलं, पाऊस भरपूर रात्रभर झाला, त्याच्यामुळं आमच्या नदीला भरपूर पाणी आलं. भरपूर पाणी म्हणजे आज आपण जिथं उभे आहेत तिथं साधारणपणे 20 फुटापर्यंत पाणी असू शकतं. त्यामुळं कपाशीचं ह्या असं नुकसान झालेलं आहे. तरी बी सरकारला विनंती अशी आहे आमच्या सर्व शेतकऱ्यांची का आमच्या पिकाची नुकसान भरपाई आम्हाला लवकरात लवकर मिळावं. आणि बाकीचे पिकं तर नगदी पिकं, त्याच्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे की ऊस हे पीक असं आहे की याला कधी नुकसान भरपाई भेटत नाही. का काय मोठ्या लोकांचं पीक आहे असं समजलं जातं. आम्ही गरीब शेतकरी आहेत, आमच्या नदीला पाणी आलं तरच आमच्या ऊसाला पीक असतं, नाही तर आमच्याकडे ऊसाचं पीक नसतं. पण आज अशी परिस्थिती आहे की ते ऊसाचं पीक पूर्ण भुईसपाट झालंय, खालून जमिनीतून उखडून वाहून गेलंय, त्याच्याबरोबर आमचं ठिबक पण गेलंय. तरी मायबाप सरकारला विनंती आहे का आम्हाला काहीतरी याच्याबद्दल नुकसान भरपाई आणि लवकरात लवकर भेटावं. नाही तर शेतकरी आज अशी परिस्थिती, लाख 2 लाख रुपये 3 लाख रुपये त्यांनी शेतीत घातलेत, आज त्याला 4-6 लाख रुपये येण्याची आशा होती तर ती सुद्धा राहिलेली नाही. त्याच्यामुळे सरकार मायबापाने आम्हाला काहीतरी द्यावं आणि लवकरात लवकर द्यावं.
राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे हे आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये पीक पाहणीसाठी आलेले आहेत.
हा,
तुमची काय अपेक्षा आहे त्यांच्यापर्यंत?
आमची काही अपेक्षा नाही, त्यांनी निरीक्षण करावं, जिथं जायचं तिथं जावं, आमच्याकडे यावं असं नाही, फक्त नुकसान पाहावं. आणि गावातले जे कामगार तलाठी भाऊसाहेब आहेत त्यांच्या मार्फत आमचे पंचनामे करावेत आणि त्यांनी लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा अशी कृषी मंत्री महोदयाला विनंती आहे.
दुसरे जे शेतकरी आहेत आपले, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांचे मोसंबीचं पीक, शेतातील ठिबक, यांचं तुरी, अक्षरशः सौर ऊर्जाचा जो प्लॅनेट असतो ठेवलेला तो शेतामध्ये म्हणजे तो सुद्धा होऊन गेलेला आहे. काय सांगाल, काय नेमकं नुकसान झालं?
मी महादेव म्हातारे पायगन, गाव आखेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर.
तर रविवार रात्री आणि सोमवार रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे नाणी नदीला महापूर आला होता आणि त्या महापुरामध्ये शेती पिकातील कपाशी, ऊस, तुरी, भुईमूग, मोसंबी ह्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे आणि विहिरीवर बसवलेले सौर पंप, सोलर हे पण वाहून गेले आहेत. त्याच्या प्लेटा डॅमेज झालेत, कुठं त्याचे पोल उखडून पडलेत. तर त्याची प्रत्यक्षात पाहणी करून सरकारने लवकरात लवकर त्याची नुकसान भरपाई द्यावी.
आतापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये ऊस पिकाचे पंचनामे कुठेही झालेले नाही, परंतु शेवगाव तालुक्यामध्ये जे ऊस पिकाचे मुळासकट उखडून जे नुकसान झालेले आहे, त्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांची एक नवीन मागणी येत आहे का आमच्या ऊस पिकाचे पंचनामे शासनाकडून व्हावेत. कॅमेरामॅन अयासह रवींद्र उगडमुगले, शेवगाव.